कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. कुठून काय गा गाड्या जातात का आजूबाजूनी? आणि म्हणून मी तुम्हाला आज सांगतोय, एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला पहिलं स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे सत्याहत्तर साली भारताला दुसरं स्वातंत्र्य मिळालं. दोन हजार एकोणीसला भारताला तिसऱ्या स्वातंत्र्याची गरज आहे. हा मोदी मुक्त महा भारत जर करायचा असेल, माझं या देशातल्या सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे की सगळ्यांनी एकत्र या, एकत्र लढा यांच्या विरोधात. पण हा भारताला झालेला आजार हा तुम्हाला संपवावाच लागेल. तशाच प्रकारची घोषणा नंतर ॲडॉल्फ हिटलरने दिली. ॲडॉल्फ हिटलरने देखील तेच केलं. त्याला जे मांडायचं आहे, त्याच्या ज्या योजना आहेत, त्याच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्याच्यावरती फीचर फिल्म्स काढल्या, ज्या आपल्याकडे दिसतात ना तुम्हाला, पॅडमॅन, टॉयलेट एक काय प्रेमकथा वगैरे असल्या ज्या काही सगळ्या आता गेल्या काही आल्या ना, सुई धागा, ह्या सगळ्या गव्हर्नमेंट म्हणजे पार्टी स्पॉन्सर्ड फिल्म्स आहेत. त्यांचा विचार हा फक्त तुम्हाला फिल्म मधनं दाखवायचा, कळता कामा नये. आणि मग त्या सगळ्या सुरुवातीच्या सगळ्या चित्रपटांमध्ये ते अक्षय कुमार काल मुलाखत घेत होते आमच्या पंतप्रधानांना, काय केवढा लोडेड प्रश्न विचारला त्यांनी. इतका मोठा प्रश्न आजपर्यंत कुठच्या पत्रकाराची हिंमत नसती झाली या देशामध्ये पंतप्रधानांना विचारायची की पंतप्रधानांजी आपण आंबा खाता का? काय चला आमच्या पंतप्रधानाला काय प्रश्न काय विचारलाय, कमाल प्रश्न आहे. चोखून खाता का कापून खाता?
नरेंद्र मोदी यांना विरोध ते महायुतीमध्ये सामील झालेले मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आपली भूमिका बदलली. नरेंद्र मोदी यांच्यावर दोन हजार एकोणीस साली राज ठाकरेंनी लाव रे तो व्हिडिओ म्हणून जोरदार टीका केली होती. आता पाच वर्षांनंतर नरेंद्र मोदी यांच्यासाठी मी बिनशर्त पाठिंबा दिला असल्याचं जाहीर केलं. नरेंद्र मोदी यांची मिमिक्री करून निशाणा साधला होता. आज भारताला मोदीमुक्त करून पुन्हा स्वातंत्र्य देण्याची गरज आहे, असं राज ठाकरे बोलले.
याच्यानंतर हिंदुस्थानचे तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणारे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मोदीजी, आपण मुंबईमध्ये याच्या अगोदर अनेकदा आलात, पण बरोबर एकवीस वर्षानंतर आपण आज शिवतीर्थावरती इथे आलात. मला आजही आठवते त्यावेळेला आपण इथे कमळामधनं बाहेर आला होतात आणि दोन हजार चौदाला आपण कमळ बाहेर काढलं. की नव्वदच्या दशकामध्ये जे एक प्रकरण घडलं सगळ्यात मोठं, ते म्हणजे बाबरी मशिदीचं. हजारो कारसेवक तिकडे उत्तर प्रदेशमध्ये गेल्यावरती तिथे मुलायमसिंग यादवच्या लोकांनी, पोलिसांनी तिकडे आमच्या कारसेवकांना ठार मारले, शरयू नदीमध्ये प्रेतं फेकून दिली. ते चित्र काही माझ्या डोळ्यासमोर कधी गेलं नाही. आणि ज्यावेळेला बाबरीचा ढाचा पडला त्याच्यानंतर ते राम मंदिर बनवू बनवू बनवू, मनात असं आलं होतं की कधी हे बनणार नाही बहुधा. पण मोदीजी, मी आपल्याला खरोखर धन्यवाद देतो की आपण होतात म्हणून ते राम मंदिर होऊ शकलं. पूर्वीचा इतिहास, भारताचा स्वातंत्र्य नंतरचा इतिहास, तेव्हापासून आपण जेव्हापासून बघतोय तेव्हापासून एक गोष्ट कानावरती पडायची सगळ्या बाजूनी, या देशातलं तीनशे सत्तर कलम काश्मीरमधलं रद्द झालं पाहिजे, रद्द झालं पाहिजे, रद्द झालं पाहिजे. इतक्या वर्षात जी गोष्ट होऊ शकली नाही ती नरेंद्र मोदीजींनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीमध्ये ती करून दाखवली. पण मोदीजींनी ती एक गोष्ट करून दाखवली की तो ट्रिप काय ट्रिपल तलाक, तलाक तलाक तलाक, तो कायदाच रद्द करून टाकला. आणि महा हिंदुस्थानातल्या सगळ्या जेवढ्या मुस्लिम महिला आहेत त्यांच्यामध्ये एक समाधानाचं वातावरण झालं. त्यातली माझी पहिली अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा. पण या देशाच्या अभ्यासक्रमामध्ये, या देशावरती साधारणपणे हजार वर्ष परकीयांनी राज्य केलं, पण त्या हजार वर्षामधली सव्वाशे वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती. त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्ख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल. तिसरी गोष्ट, समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत.
आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना, या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल. याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असून त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या मोठ्या अपेक्षा आहेत. मुंबईतील लाखो लोक रेल्वेने प्रवास करत असून त्यांचा प्रवास सुखाचा करा, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या, छत्रपतींच्या गडकिल्ल्यांना गतवैभव प्राप्त करून द्या यासह महाराष्ट्रासाठी महत्त्वाच्या मागण्या करीत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात भविष्यात हिंदुस्थान जगभरात अव्वल ठरो अशा शुभेच्छा दिल्या. उद्धव ठाकरे यांच्या पाठिंब्याने जे लोक आपलं डोकं वर काढत आहेत त्यांच्या ठिकाणी सैन्य घुसवा आणि तपासा असं राज ठाकरे बोलले.